बापरे, मला सांग बरं, एवढं मोठं जबरदस्त आहे ना?
लय मोठा आहे रे. हे त्याच्या दाताला लागला.
हात नका ना ठेवू.
कोण बघत
नाही, तुमच्या हाताला लागलं तर.
नाही. नाही, हे पाटे.
बिबट्या तुमच्या भागात पकडलाय तर कधी पकडला आणि काय त्याने धुमाकूळ घातला होता किंवा काय त्रास होता?
बिबट्या काल पिंजरा लावला आणि आज तो ट्रॅप झाला. मागील बरेच दिवस आमच्या इकडे सगळ्या शिवारात आंबे शेत असेल, पलीकडे इकडे ना नेहमी बिबट्या दिसायचा. नेहमी चर्चा असायची लोकांची किंवा सांगायची की बाबा इथं बिबट्या येतो, आज इथं आहे, उद्या तिथे आहे. आणि ते जो धनगर आहे त्यांच्या पण बऱ्याच शेळ्या त्यांनी खाल्या होत्या. आणि मग कालच एक शेळी त्यांनी खाली.
कालच एक शेळी खाली त्याची.
काल ते धनगरांचा मला फोन आला, मी साहेबांना तात्काळ फोन केला. वन विभागाने एक तात्काळ लगेच पिंजरा लावला आणि आज तो ट्रॅप पण झाला आणि पकडून पण ते घेऊन गेले बिबट्या. आता
पण किती वाजता पकडला गेला पण?
तो रात्री पकडला गेला आणि आता पकडल्यामुळे थोडीशी लोकांमधली जी भीती आहे ना ती थोडी कमी झाली. या लोकांच्या म्हणजे सर्वांतर्फे वन विभागाचे आभार.
शेतकऱ्यांना काय त्रास होत होता?
शेतकऱ्यांना काय ना, आता पाणी भरायला वगैरे जायचं म्हणजे थोडीशी भीतीच वाटायची ना, रात्रीची बिबट्या दिसला, ओरडला, इकडनं आवाज आला, तिकडनं आवाज आला असं.
बरं, ते कसं दिवसाचं पण बाहेर निघतं ना, कधी पण आहे ना.
संध्याकाळी 5च्या नंतर बाहेर निघतो. 5च्या नंतर बाहेर निघाला का फिरायला जाणारी माणसं किंवा शेतात काम करणारी माणसं घाबरतात. हा त्रास जास्त आहे आणि पाणी भरणाऱ्यांना तर एकदम म्हणजे जास्तच त्रास आहे.
लहान मुलं आहेत या बाबत?
लहान मुलं पण आहेत.
लहान मुलं पण आहेत ना इथं.
लहान मुलांना काय धोका वगैरे काय होत होता का किंवा भीती वाटायची?
नाही, तसं काही धोका नाही.
अजून तर असा काय धोका नाही झाला,
किंवा सध्या पिंपरखेडमध्ये बिबट्याची भरपूर प्रमाणात दहशत आहे.
नाही, तसं काही नव्हतं इथं.
सोशल मीडियाला किंवा बातम्यांना आपण पाहतो, परंतु
तसा प्रॉब्लेम इथं काय झालेला नाही.
नाही, तसं काही नव्हतं इथं.
त्या भीतीने त्या तिथं भीती असल्यामुळे इथं पण दहशत पसरली असेल त्या बिबट्याची.
नाही, थोडी आमची मुलं घाबरायची बाहेर वगैरे यायला, आता ती पण जरा बिंदास झाली बिबट्या पकडल्यामुळे.
हा. मग काय?
आमच्या सर्वांच्या वतीने आपले जे अधिकारी आहेत गायकवाड साहेब किंवा लिमकर साहेब यांच्या आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
कुठं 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 पाहिलं तुम्ही?
इथंच वरती शेत आहेत आमची इथं वरती.
हा, कुठं बसला होता?
हा, तिथं डोंगराच्या खाली पायथ्याला.
कोण खुरपत होते का वावरात?
हो, मंडळीन ते खुरपत होते, कांद्यातलं रोप काढत होते.
हा.
तर त्यावेळेला 5:30ला येऊन बसला होता तो मुरमावरती.
मग भीती घाबरले का तुम्ही?
हो, घाबरून आले मग खाली निघून ना. कुत्री भुंकायला लागली, मग तो पळाला मग.
शेती करायला भीती वाटते? शेती करायला भीती वाटते तुम्हाला?
हो, शेती करायला भीती वाटते ना. आणि लाईट पण रात्रीची असते, त्यामुळे पाणी पण भरायला आम्हाला मग रात्रीच भरावं लागतं.
मग वन विभागाला सांग. हा हा हा.
हा.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय पाहिलं आले तुम्ही इथं?
आज मोठा बिबट्या पकडलेला आहे इथे आणि खरोखर तो फारच मोठा आहे आणि शरीराने पण फार मोठा आहे.
हा हा हा
एवढा तरी एवढा मी अजूनपर्यंत पाहिला नाही या घोडेगाव परिसरात पकडलेला, पण हा म्हणजे ताकदवान बिबट्या आहे आणि खरोखर त्याचा त्रास लोकांना झाला असता, पकडल्यामुळं लोकांचा त्रास कमी होईल.
हा. हम्म हम्म हम्म.
हो.
वन अधिकाऱ्यांचे खूप खूप आभार. बिबट्या पकडल्याबद्दल आम्हाला याचा खूपच त्रास होता. त्याबद्दल वन अधिकाऱ्यांचे खूप खूप आभारी आहोत. Thank you.
माझं नाव किसन विठ्ठल हंडे.
हा.
या वाघाने जवळजवळ 2 वर्ष झालेले त्रास दिलाय.
हा.
तर दरवर्षी कमीत कमी 4, 5, 6 बकरं मारतच. तर काल आपली एक परवा दिवशी शेळी मारली.
आतापर्यंत किती बकरा मारली होती?
आतापर्यंत जवळजवळ 25-30 बकरं झाले मारायची या वाघाची.
हा, मग?
मग का परवा दिवशी शेळी मारली.
हा.
आम्ही मनोज काळे यांना फोन केला. मग यांना फॉरेस्ट खातेवाल्यांना फोन करून त्यांना जर बोलावलं, त्यांना तातडीने पिंजरा लावला आणि वाघाला पकडण्यात आलं.
वन विभागाचे अधिकारी होते, कर्मचारी होते का?
हो ना, हे बघायचे अधिकारी होते ना गायकवाड साहेब, त्यांना फोन केल्यानंतर ते आले. ते रात्री बकरू आणलं आमच्या वाड्यावरून आणि सोडलं आणि त्याला पकडलं.
हा हा आता पकडलाय बिबट्या?
हा, आता पकडला हा. तरी हे नुकसान केले ते आतापर्यंत.
ए.
हो, हा टाकायचा काय?
आत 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 बघ, आत बघ.
हा टाकायचा.
बस, चला.
अहो, इकडं तिकडं नाही, तिकडं नाही हो, इकडं आंबा.
ठीक आहे, आला बकरावाला, बकरावाला.
पंजाब काय मोठा आहे रे बाबा.
नटबोल्ट आणतो मी, नटबोल्ट
काढलं ना.
ते ना.
टू व्हीलर आणली का तू?
काय नाव तुमचं?
माझं नाव सूर्यकांत कदम.
सूर्यकांत कदम. किती वाजता पकडला हो बिबट्या?
किती 5 वाजता पकडला.
5 वाजता पकडला.
हा, 5च्या दरम्यान.
शेतकऱ्यांची मागणी होती का?
हा, शेतकऱ्याची मागणी होती.
कुणाची?
इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची.
काय धुमाकूळ घातला होता का बिबट्याने?
हा, मी मागणी होती ना त्याची, धुमाकूळच होता इकडं.
हा.
आणि 2 दिवसापूर्वी तर पण एक शेळी मारली होती ना.
हा, अजून काय घटना झाली होती?
नाही, शेळीची घटना होती.
शेळीची घटना झाली होती. शेतकऱ्यांना काय भीती वाटत होती?
हा, भीतीचं वातावरण होतं ना इथं.
आता कुठे जाणार हा बिबट्या?
आता माणिकडोहला.
माणिकडोहला. आणि माणिकडोहवरून
आता पुढचं ते निर्णय घेतला ना पुढचा.
कोण?
ते माणिकडोहचे आता.
माणिकडोहचे कोण?
नाही, तिथं पाटल्यानंतर जातील ना पुढं, कुठं पाठवायचे ते काही नाही, बघतील ते पुढचं.
ते माणिकडोहले पाहणार का कुठं पाठवलं? किती वाजता पकडला गेलेला आहे हा बिबट्या?
त्या सकाळी साधारण 5च्या सुमारास.
5च्या सुमारास. मोठा आहे?
एकदम येऊ का? म्हणजे एकदम फुल मोठा झालेला आहे.
मोठा झालेला आहे. मग
पकडला, आता घेऊन चालले माणिकडोहला.
हा, तुम्ही उचलायला होते, जड आहे का?
हो, पिंजरा एकदम जड आहे.
नाही, बिबट्याचं वजन जड आहे का?
बिबट्याचं वजन पिंजऱ्यापेक्षा पण जड आहे.
ताकदीने मोठा आहे, शरीराने मोठा आहे.
ऐका ना, नका राव, साईडला करा.
लय मोठा आहे. अण्णा, हात लागल बरं का. हो, हात लागल.
हो, ऐका ना, बाकी तिकडे मदत करायला या ना.
जा जा जा. ए, हात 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 हात.
हे काम करू ना, ऐका, हे काढू जरा.
हे बाजूला मैदान करा.
आले का कॅनल लागतं.
गँग आहे भरपूर.
हा, कॅनल तिथे विचारा कोणाकडे.
<laughs>